गोंदिया शहराला लागून असलेल्या फुलचूर येथे ग्रामीण पोलीस स्टेशनच्या मागे असलेल्या मैदानात शंकरपटाचं आयोजन करण्यात आलं होतं. हे शंकरपट 3 दिवस चालले असून या शंकरपटामध्ये गोंदिया जिल्ह्यातून 175 बैलजोड्यांनी सहभाग घेतला. तर आयोजकांना या शंकरपटामध्ये सहभागी झालेल्या 10 विजेत्यांना पुरस्कार दिलेत. शेवटच्या दिवशी शंकरपटाला पाहण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती.
शंकरपट समितीद्वारे 3 दिवसाच्या एक भव्य पटाचं आयोजन आम्ही केलं होतं. पूर्वपट समितीच्या माध्यमानं आमच्या इथं 3 दिवसामध्ये 2 दिवस सेकंद असले ना आज फायनल झाला. आपल्या इथे 175 जोड्या इथे आले ना एक पूर्ण एक चांगल्या प्रकारे एक पूर्ण पटाचं आयोजन झाला. एक शहरापासून फक्त 1 किलोमीटर गावापाशी आम्ही आहो. इथे एक चांगला पटाचं आयोजन करण्यात आला. इथे जे जे संस्कृती धरोहर आमची जे खेळाची असते ते आज आपल्या शहराला लागून पण जीवित आहे. गावखेड्याचे जे संस्कृती धरोहर आहे ते चालवत आहो. एक अशा चांगल्या प्रकारे एक चांगला नियोजन झालेलं आहे. पटाचा कोणत्याही जोडी मालका व पटप्रेमी यांना कोणताही दुःख व्हावं असा कोणताही काम केलं नाही. पट समितीकडून पुष्कळ चांगलं एक आयोजन केलं आम्ही.
आपल्या देशाचा पोशिंदा आणि ज्या पोशिंद्याला जो पालतो असा आवडता बैलजोडीचा या ठिकाणी आपल्या फुलचूरच्या शंकरपट समितीने या ठिकाणी चांगला एक उत्सव आणि शंकरपटचं या ठिकाणी मागच्या वर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा यांनी आयोजन केलेलं आहे. आणि निश्चित रूपाने आपल्या पूर्ण गोंदिया जिल्ह्यातली ह्या शंकरपटमध्ये सगळ्या जोडी मालकांनी या ठिकाणी भाग घेतला आणि मागच्या 3 तारखेपासून तर आज या ठिकाणी या जोडे जे प्रथम क्रमांकापासून 10 किंवा सगळ्यांनी वैयक्तिक पुरस्कार घेतले, तर निश्चित रूपाने हा शेतकऱ्यांचा खेळ आणि खूप चांगल्या पद्धतीने आज या ठिकाणी आपल्या शंकरपट समिती फुलचूरच्या वतीनं या फुलचूरमध्ये चांगल्या पद्धतीनं आज शंकरपटचं या ठिकाणी समापन झालेलं आहे आणि सगळ्या विजेत्यांना पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर खऱ्या अर्थानं हा शेतकऱ्यांचा उत्सव आणि शेतकऱ्यांचा सण आणि विशेष करून शेतकऱ्यांचा पोशिंदा जो असतो बैल, त्यांचा हा या ठिकाणी चांगला आनंदोत्सव सोहळा आज ज्याचं समापन झालं आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.